माझ्या आईने सांगितलं की तू आता वकील होतीयस, तर जेव्हा तुझं शिक्षण पूर्ण होईल तेव्हा तुला जमलं तर तू महिलांसाठी काम कर, की ज्या तळागाळातल्या महिला आहेत, की जेणेकरून त्यांना म्हणजे नवऱ्यापासून वेगळं होण्यापेक्षा स्वतःच्या अस्तित्वाचं काहीतरी त्यांना जाणीव झाली पाहिजे. मग त्यांना हे सांगण्यापेक्षा आपणच काहीतरी सुरू करू जेणेकरून त्यांना ती जाणीव होईल. ह्याच्यातनं आम्ही महिलांसाठी स्वयंरोजगार प्रशिक्षण असं सुरू केलं. ज्या आमच्याकडे ज्या समाजाचे मुलं शाळेत येत होते त्या समाजातल्या बऱ्यापैकी 13-14 वर्षाच्या मुलींची शिक्षण संपलं होतं आणि आया असं विचार करत होत्या की 1-2 वर्षात तिचं लग्न करून टाकायचं. म्हणजे पहिल्या दिवशी आणून सोडलं त्यांनी मुलींना तरी आम्हाला जरा हेच होतं आणि त्यांनाही हे होतं की मुली राहतात का घेऊन जायचं. पण त्या 5 ते 6 मुलींवर सुरू केलेलं आज 2025 मध्ये आमच्याकडे 50 मुली आहेत. जसं सगळे म्हणतात की अधिकाऱ्यांच्या बायकोला काही गरज नाही, ती गरज नाही तर मग आपण इकडं काहीतरी करू की जेणेकरून आपल्याला मानसिक समाधान मिळेल. त्या ह्याच्यातनं मग मी इकडच्या बाजूला वळाले.
असं कधी वाटलं नाही की आपल्याला गाडी असेल, ड्रायव्हर असेल, आपणही मौज मजा करू शकतो?
म्हणजे ह्या कामात जितका आनंद आहे, म्हणजे ह्या बायकांमध्ये जितकी मी रमते तितकं तिकडं मी फार रमत नाही असं म्हटलं तरी चालेल. तुम्ही तुमच्या पायावर उभं राहा. कायदा आहे, सगळं आहे, मान्य आहे मला, पण कायद्याची मदत घेऊन तुम्ही काहीतरी दुसऱ्याला धडा शिकवण्यापेक्षा, म्हणजे नवऱ्याने त्रास दिला आहे ना त्रास, त्यापेक्षा तू तुझ्या पायावर उभं राहा ना. तुझ्या पायावर उभं राहिलीस तर तुला गरजच नाहीये कोणाची.
ज्या मुलींना आपण संस्थेमध्ये सहभागी करून घेतो त्याला काही असा क्रायटेरिया वगैरे असतो?
परिस्थिती ह्याच क्रायटेरिया.
नमस्कार, मी kiran nimbhore आणि आपण पाहताय वास्तव कट्टा. आपणा सर्वांना माहिती आहे की आपल्या देशामध्ये शिक्षणाची गंगा का वाहू लागली, कशी वाहू लागली, ही इतिहासामध्ये आपण प्रत्येकजण शिकत असतो. परंतु विशेष करून महिलांना शिक्षण मिळावं म्हणून ज्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी अंगावरती शेण माती पडत असताना, चिखल पडत असताना देखील माघार न घेता महिलांना शिक्षणाचा एक रस्ता मोकळा करून दिला. हे झालं स्वातंत्र्यापूर्वी, ज्यावेळेस महिलांना शिक्षण दिलं जात नव्हतं. परंतु जर आज आपण असं म्हटलं की आजही मुलींना शिक्षण भेटत नाही, समाजामध्ये असा एक घटक आहे, असे कित्येक घटक आहेत की ज्या समाजातील मुली, महिला किंवा पुरुष देखील, मुलं देखील शिक्षणापासून वंचित आहेत, तर कदाचित आपल्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला त्याच्यावरती विश्वास बसणार नाही. परंतु अशा अनेक मुली आहेत की ज्या अजूनही शिक्षणापासून वंचित राहतात आणि अशाच मुलींना शिक्षण देण्यासाठी, वंचित घटकातील मुलींना शिक्षण देण्यासाठी एक जिव्हाळा फाउंडेशन म्हणून एक फाउंडेशन आहे, ते काम करत आहे. आजच्या काळामधील आधुनिक युगातील सावित्रीमाई म्हणजेच जिव्हाळा फाउंडेशनच्या संचालिका माननीय शर्वरी राजेंद्र मुठे, ज्या आपल्याला माहिती आहे की ॲडिशनल कलेक्टर राजेंद्र मुठे सर, की ज्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे ज्यांनी काम केलं आहे त्यांचं नाव कोणाला माहीत नाही असं कोणी व्यक्ती नसेल. त्यांच्या धर्मपत्नी आणि जिव्हाळा फाउंडेशनच्या संचालिका शर्वरी मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, वास्तव कट्ट्यावरती आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
खरं तर तुमच्याविषयी ज्यावेळेस जाणून घेत होतो त्यावेळेस डोळ्यासमोर सावित्रीमाई दिसत होत्या, कारण ज्या काळामध्ये महिलांना शिक्षण मिळत नव्हतं त्या काळामध्ये उच्चभ्रू लोकांनी त्यांच्यावरती शेण टाकलं, परंतु त्यांनी माघार घेतली नाही, त्यांनी महिलांना शिक्षणाचा दरवाजा मोकळा करून दिला. आणि आज तुम्ही जे काम करताय, वंचित घटकातील मुलींना तुम्ही निवासी शिक्षण देताय, त्यांच्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवत आहे. आणि नुकतंच तुमच्याकडून कळलं की तुमच्या माध्यमातून एक वंचित घटकातील मुलगी आज 10वी पास झाली आणि ती एक पिढी सुधरवण्याचं काम तिच्यामार्फत होणार आहे. मॅडम, खरं तर हे जे काम आहे हे समाजातील खूप कमी लोक करतात आणि विशेषतः एका अधिकाऱ्याची पत्नी असताना तुम्ही हे काम करताय ही खूप मोठी गोष्ट आहे. पुन्हा एकदा आपलं वास्तव कट्ट्यावर स्वागत. खरं तर आपण जो जिव्हाळा फाउंडेशन ही संस्था चालवत आहे, ती संकल्पना कशी सुचली होती तुम्हाला?
मी स्वतः पेशाने वकील आहे आणि जेव्हा मी वकिलीचं शिक्षण घेत होते, म्हणजे फर्स्ट इयरला जेव्हा मी ॲडमिशन घेतली तेव्हा माझ्या आईने सांगितलं की तू आता वकील होतीयस, तर जेव्हा तुझं शिक्षण पूर्ण होईल तेव्हा तुला जमलं तर तू महिलांसाठी काम कर, की ज्या तळागाळातल्या महिला आहेत, तळागाळातल्या किंवा ज्या महिलांपर्यंत कायदे पोचत नाहीत अशा महिलांसाठी तू काम कर जेव्हा तू वकील होशील. आणि ते कुठंतरी माझ्या डोक्यात होतं, त्यामुळं हे शिक्षण घेतल्यानंतर तिकडंच वळायचं असं ठरवलं. वकिलीचं शिक्षण घेत असतानाच लग्न झालं आणि सर म्हणजे अधिकारी पदावर होते, पण त्यांनी मला कधी विरोध केला नाही. ते म्हणले शिक्षण पूर्ण करतो, तुझं शिक्षण ते अर्धवट सोडू नकोस, तुझं जे काय आहे ते. त्यावेळेस मला खूप जण म्हणत होते की आता काय गरज आहे तुला शिकायची, नवरा इतका चांगला हे आहे तर मग काही गरज नाही, निवांत राहा घरी. पण मी म्हणलं नाही, जे आहे ते मला पूर्ण करायचं, पुढचं पुढं बघू आपण.
बरोबर.
मग ते जे डोक्यात होतं त्यानंतर मग शिक्षण झालं पूर्ण आणि मग थोडंफार म्हणजे आजूबाजूला जे दिसायच्या महिला त्यांच्या ह्याच्यात काम करता करता ही हळूहळू पुढं संकल्पना सुचत गेली.
नाही, लोक जसे म्हणत होते तसे मी म्हणतो की काय गरज होती करण्याची.
<laughs> हो.
नाही, खरं तर एक अधिकाऱ्यांची पत्नी असताना कारण सगळ्या गोष्टी जागेवर होत्या,
हो. <laughs>
घरामध्ये सगळ्या गोष्टी मिळत होत्या, मान सन्मान होता.
हो. अगदी अगदी.
ह्या सगळ्या गोष्टी असताना एक समाजसेवा आपण पाहतो की समाजसेवा करण्यासाठी खूप लोक समोर येतात, परंतु एक अधिकाऱ्याची पत्नी असताना, तुम्ही एक वकील असताना तुम्ही एका बाजूला प्रॅक्टिसही करू शकला असतात, ती एक समाजसेवाच आहे.
हो.
परंतु हे फाउंडेशन स्थापन करणे किंवा महिला आणि त्यातले त्यात अशा वंचित घटकातील मुलींसाठी तुम्ही स्कूल सुरू केलं की जिथे शिक्षणाचा आणि त्यांचा काहीच संबंध नसतो, तोच वर्ग टार्गेट करण्याचं का ठरवलं?
नाही.
किंवा सगळ्यात आधी आपल्याला जिव्हाळा फाउंडेशन काय आहे हे समजून घेणं गरजेचं आहे.
ॲक्च्युली मी जेव्हा ह्या व्यवसायात उतरले तेव्हा बऱ्याचशा महिला माझ्याकडे यायच्या त्या डोमेस्टिक व्हायलन्स ह्याच्या खाली वगैरे मदत मागायला. तेव्हा मग त्यांच्याशी बोलताना असं कुठंतरी जाणवायचं की त्यांना काहीतरी एक ठोस हे पाहिजे की जेणेकरून त्यांना म्हणजे नवऱ्यापासून वेगळं होण्यापेक्षा स्वतःच्या अस्तित्वाचं काहीतरी त्यांना जाणीव झाली पाहिजे. मग त्यांना हे सांगण्यापेक्षा आपणच काहीतरी सुरू करू जेणेकरून त्यांना ती जाणीव होईल. ह्याच्यातनं आम्ही महिलांसाठी स्वयंरोजगार प्रशिक्षण असं सुरू केलं. त्याच्यात मग ते करताना मग म्हणून मग जिव्हाळा फाउंडेशनची स्थापना झाली.
अच्छा, म्हणजे जिव्हाळा फाउंडेशनच्या आधी तुम्ही महिलांच्या स्वयंरोजगारासाठी प्रयत्न करत होतात.
त्याच्या हो, प्रयत्न करत होतो. पण मग कुठंतरी तिला ती दुसरीकडे पाठवण्यापेक्षा मग आपल्याकडेच ती मदत मागायला आली तर मग आपल्याकडनंच तिला काहीतरी देता आलं पाहिजे, या विचारातनं जिव्हाळा फाउंडेशनची काय म्हणतात त्याला सुरुवात झाली.
अच्छा, मग आता जिव्हाळा फाउंडेशन अंतर्गत काय काय चालतं?
जिव्हाळा फाउंडेशन अंतर्गत महिलांना कायदेशीर सल्ला दिला जातो, त्यांचं काउन्सिलिंग केलं जातं.
अर्थात वकील आहात तुम्ही.
आणि मग त्यांच्यासाठी प्रशिक्षणासाठी वेगवेगळे वर्ग घेतो आम्ही. कोविडच्या आधी जवळजवळ 4 वर्ष शिवणकामाचं प्रशिक्षण प्लस रोजगार असं हे चालवत होतो. मग तेव्हा त्यांच्याशी बोलतानाच लक्षात आलं, त्या म्हणायच्या की ताई आम्हाला आमच्या मुलींना मुलांना खूप शिकवावं वाटतं, पण फीस कुठून भरायची एवढ्या मोठ्या शाळेत जायची.
बरोबर.
आणि मग ते फीसचं हे नाही म्हणल्यावर मग शिक्षण आपोआपच थांबतं. मग त्या ह्याच्यातनं अनुराधा प्री प्रायमरी स्कूल सुरू करायचा विचार डोक्यात आला.
ओके.
मग त्याच्यासाठी थोडा सर्वे घेतला, फिरलो सगळीकडं. मग त्या ह्याच्यात 2017मध्ये आमची अनुराधा काय प्राथमिक शाळा सुरू झाली, प्री प्राथमिक. आणि त्याच्यातनं मग पुढं लक्षात आलं कोविड नंतर की मुलींच्या शिक्षणाचा प्रश्न खूप गंभीर होतोय. म्हणजे त्या आता ज्या आमच्याकडे ज्या समाजाचे मुलं शाळेत येत होते त्या समाजातल्या बऱ्यापैकी 13-14 वर्षाच्या मुलींची शिक्षण संपलं होतं. आणि आया असं विचार करत होत्या की 1-2 वर्षात तिचं लग्न करून टाकायचं.
बरं.
आता ह्या इतक्या लहान वयात त्या जर असं विचार करत असतील तर ज्या छोट्या मुली आहेत त्याही त्या वयापर्यंत आल्यावर आपोआपच त्यांचं हेच होणार आहे. मग त्याच्यातनं आम्ही मग हे निवासी वसतिगृह सुरू करायचं हे केलं की आयांना आम्ही त्यांच्या समजवलं, घरी जाऊन समजवलं प्रत्येकीच्या की तू तुझ्या मुलीला आमच्याकडं पाठव, आम्ही तिची काळजी घेऊ, तिचं शिक्षण, तिचं राहणं हे सगळं सुरक्षित होईल ह्याची काळजी आम्ही घेऊ आणि ती कुठंतरी चांगल्या ह्याच्यात येईल हे आम्ही बघू. सुरुवातीला थोडंसं त्यांचं म्हणजे <laughs> कन्व्हिन्स होत नव्हत्या त्या, पण त्याच्यातल्या एक ज्या दोघी तिघी झाल्या त्यांच्या एक मुली आमच्याकडे आल्या.
होत होत्या कन्व्हिन्स?
म्हणजे सुरुवातीला आमच्याकडे 5 ते 6 मुली आल्या होत्या.
बरं.
एक 5 ते 6 मुलींना घेऊन तुम्ही ही सुरुवात केलेली.
सुरुवात केली.
बरं.
म्हणजे पहिल्या दिवशी आणून सोडलं त्यांनी मुलींना, तरी आम्हाला जरा हेच होतं आणि त्यांनाही हे होतं की मुली राहतात का घेऊन जायचं. पण त्या 5 ते 6 मुलींवर सुरू केलेलं आज 2025 मध्ये आमच्याकडे 50 मुली आहेत आणि ॲडमिशन घेण्यासाठी म्हणून 10 ते 15 मुली ह्याच्यावर आहेत की तुम्ही घ्या ताई आमच्या मुलींना, आम्ही आमच्या मुलींना शिकवू शकत नाहीये, तर त्यांचं काहीतरी चांगलं घडेल ह्याच्यासाठी तुम्ही घ्या.
क्या बात
अशा पद्धतीने जिव्हाळ्याचं काम इथपर्यंत आलेलं आहे.
क्या बात आहे. मग आता ह्या ज्या 50 मुली आहेत, यांचं आता निवासी जर असेल तर मग सगळं राहणं खाणं वगैरे सगळा खर्च, शिक्षण आपल्याकडे.
सगळं सगळं मोफत पूर्ण, म्हणजे त्या फक्त आपल्याकडे येतात, म्हणजे घरातल्या कपड्यांवर आपल्याकडे येतात, तिथून पुढचं सगळं आपलं असतं.
ओके. मग यांचं शिक्षण कुठं होतं यांचं पुढचं?
एरंडवण्याला जी कर्वे संस्थेची शिशुविहार शाळा आहे त्यांच्याकडे आम्ही पहिलीपासून पुढच्या मुली सगळे त्यांच्याकडे पाठवतो शाळेला. आणि आपल्याकडे जी छोट्या मुलांची शाळा आहे पूर्व प्राथमिक, तिथं 2 ते 6 वयोगटातले मुलं तिथं शिकतात आपल्याकडे.
अच्छा. आता हे सगळं होत असताना सांगणं खूप सोपं आहे आणि आम्हाला ऐकणं खूप खूप सोपं आहे. पण खरंच हे सगळं सांभाळत असताना एवढं सोपं आहे?
नाही, सोपं अजिबात नाहीये.
काय काय अडचणी येतात त्याच्यात?
खूप अडचणी येतात. म्हणजे पहिल्यांदी तर त्या मुली आल्या, त्या जशा असतात तशा आलेल्या असतात, त्यांना सवय नसते. म्हणजे त्यांना काय म्हणतात त्याचं एका ठिकाणी बसायची सुद्धा सवय नसते, जेवायची नीट सवय नसते.
बरोबर.
काहीतरी आईने 5 रुपये दिले ते जाऊन दुकानातनं घेऊन यायचं, तेवढंच खायचं. म्हणजे पोळी भाजी भात वरण हे खायचं असतं हेच त्यांच्या डोक्यात नसतं.
माहीत.
किंवा ही भाजी तुला खायची आहे, ही भाजी मला आवडत नाही, मी खातच नाही, घरी करतच नाही. <laughs> कारण की आई काहीतरी भात किंवा हे करून जाणार, आई जे सकाळी जाणार ते संध्याकाळीच येणार, त्या भातावरच दिवस घालवायचा असतो. मग कुठंतरी आजी असते, हे असते, आजीने 5 रुपये दिले, ते जायचं दुकानातनं कुरकुरे घेऊन यायचे, ते खायचं. म्हणजे मला आठवते आमच्याकडे अर्चना म्हणून एक मुलगी आली होती, तर ती सुरुवातीला इतकी रडायची, इतकी रडायची. तर का रडायची? तर मला बिर्याणीच खायची, <laughs> मला रोज बिर्याणी खायची.
बरं.
आणि कोणी आलं की त्यांना म्हणायची इथं ना बिर्याणी देत नाही तो हे खायला. <laughs> म्हणजे तिचं म्हणणं असायचं की माझी आजी किंवा आई मी मागितलं की मला बिर्याणी करून देते, पण तुम्ही इथं मला बिर्याणीच देत नाहीत खायला, तुम्ही हे काय खायला सांगताय मला पोळी भाजी वरण भात.
बिर्याणी द्यायची.
म्हणजे अशा त्यांच्या सवयी, त्यांना त्या सवयीतनं बाहेर काढणं किंवा स्वच्छतेच्या सवयी थोडक्यात त्यासुद्धा त्यांना नसतात. त्यांना कारण की आपल्यासारखे नॉर्मल गोष्टी त्यांना मिळतच नाही. जे काय म्हणतात त्याला वॉशरूम आहेत, हे आहेत, असे काही त्यांच्याकडे नसतात.
बरोबर.
तिथपासून आम्हाला सगळ्या सवयी लावाव्या लागतात. म्हणजे की हात धुणं, स्वच्छता राखणं, केस स्वच्छ धुणं, केस स्वच्छ विंचरणं, सगळे कपडे व्यवस्थित घालणं, ह्या सगळ्या सवयी त्यांना आल्यापासून आम्हाला लावाव्या लागतात. त्याच्याच तो आहे सगळ्यात मोठा पार्ट.
सगळ्यात सगळ्यात मोठा पार्ट तो आहे. मग यांच्या खाण्यापिण्याची सवय बदलतात.
बदलतात, बदलतात. मग आता म्हणजे आता ज्या मुली आमच्याकडे आहेत त्या घरी गेल्यावर आईला सांगतात की असं नाही, असं करायचं असतं, असं बसून जेवायचं असतं, हे जेवायला करायचं असतं, तू हे करतच नाहीस, आमच्या ताई कशा करून देतात आम्हाला तिथं जेवण, तसं तू देतच नाहीस आम्हाला.
म्हणजे चला, तुम्ही त्यांना सुधरवायचा प्रयत्न करताय, परंतु त्या त्यांचं कुटुंब पण सुधरवतायत किंवा त्या कुटुंबालाच चांगल्या सवयी ते लावतायत.
त्या हो, हो, हो. हो, हो.
मग हे वर्षभर आपल्याकडेच असतं?
वर्षभर आपल्याकडे असतात. फक्त दिवाळीची सुट्टी आणि उन्हाळ्याची 1 महिनाभर सुट्टी, एवढ्या सुट्टीचं त्या घरी जातात फक्त.
म्हणजे शाळेला ज्यावेळेस सुट्टी असते त्यावेळेस ते घरी जातात.
त्यावेळेस त्या घरी जातात.
मग रिटर्न येताना?
नाही, आता येतात व्यवस्थित. पूर्वी येताना जरा रडायच्या, कारण की काय होतं, घरी गेलं की परत ते रुटीन सुरू होतं ना, सगळीकडे फिरायचं, हे करायचं, काही बंधन नाही, सकाळी किती वाजता उठा, आई काय उठवत नाही, आईला कामाला जायचं असतं, आई निघून जाती, मनातील तेव्हा उठा, आंघोळ करायची तर करा, जेवण करायचं तर करा, नाही तर जाऊन काहीतरी असंच खा, फिरा, खेळा. परत इथं आलं की इथं बंधनं सुरू होतात ना, शाळेत जायचे, आवरायचे, अभ्यास करायचा आहे.
बरोबर.
ही शिस्त जरा थोडीशी नको वाटते.
मग यांच्यावर कंट्रोलिंग कोणाचं असतं?
आमच्याकडे केअरटेकर आहेत, त्या 24 तास तिथं असतात. 4 ते 5 केअरटेकर आहेत आमच्याकडं वेगवेगळ्या कामांसाठी, म्हणजे मुलींचं आवरणं, मुलींचं लक्ष ठेवणं, सगळ्या ह्याची साफसफाई करणं, स्वयंपाक करणं, मग त्या सगळ्या मुलींना हे करत राहतात.
अच्छा. हे सगळं होत असताना सरांचा काय रोल असतो याच्यामध्ये?
सरांचा रोल म्हणजे काय म्हणतात त्याला, आपण म्हणतो नेहमी की एका खंबीर पुरुषाच्या मागे स्त्री उभी असते, तशी ते कायम ठामपणे माझ्या पाठीमागे उभे असतात. <laughs> म्हणजे तुला काय करायचं ते कर, अडचण आली तर मला सांग, मी आहे.
ओके. अच्छा.
हां.
मग आता तुम्ही ज्यावेळेस स्कूल चालवताय, मग यांच्यासाठी बाकी काही प्रोग्राम वगैरे अरेंज करता?
हो, हो. आमचे प्रत्येक आपले जे सण आहेत, म्हणजे आता पहिला गोकुळाष्टमी, नागपंचमी गोकुळाष्टमीपासून सुरू होऊन शेवटचं म्हणजे अगदी होळीपर्यंत आमच्याकडे सगळे सण साजरे होतात व्यवस्थित.
ओके.
आणि वर्षातला मोठा इव्हेंट म्हणजे आमचं ॲन्युअल गॅदरिंग असतं, वार्षिक स्नेहसंमेलन.
त्याच्यामध्ये सहभागी होतात?
हो, हो, आनंदाने. म्हणजे काय म्हणतात नाही, तो महिना त्यांचा एकदम उत्साहाचा असतो.
अच्छा. यांचे पालक कधी भेटायला येतात का?
महिन्यातनं एक पालक भेट असते ना.
असते, येतात ते.
येतात. म्हणजे जे त्यावेळेस तिथं पुण्यामध्ये उपलब्ध असतील ते येतात.
अच्छा.
जे कुठं काय त्यांचं कसं असतं, त्यांच्या वेगवेगळ्या गावाला वेगवेगळे हे चालू असतात, तिकडं गेले की तिकडचेच असले तर येतात भेटायला, नसले तर मग सांगतात आता पुढच्या महिन्यात येतो भेटायला.
बरं.
आणि आठवड्यातनं एक फोनवर बोलणं असतं, म्हणजे आम्हीच दर शनिवारी मुलींना फोन लावून देतो, मग तुला जेवढं बोलायचं तेवढं बोल आई वडिलांशी,
दर शनिवारी त्यांचं बोलणं करून द्यायचं.
फोनवर बोलणं करून द्यायचं.
पण मग ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली होती, पहिल्या 5 मुलींपासून सुरुवात केली, मग या 5च्या 50 कशा झाल्या? म्हणजे कसं तुम्ही लोकांपर्यंत पोहोचलात?
आता ह्या 5 मुली सुरुवातीला आल्या, मग त्या थोड्याशा सुट्टीला घरी गेल्या, मग त्यांच्यातला बदल, त्यांच्यातलं हे पाहून, आणि कसं ह्यांच्या आया मग आजूबाजूला फिरणं हे करणं किंवा वेगवेगळ्या गावाला, तर ते काय तो बऱ्यापैकी भटका समाज आहे, त्यामुळे इथून तिकडं तिथून तिथं, मग तुझी मुलगी तुझ्याबरोबर नाही, मग कुठं असते, मग मी इथं सोडले, मग तिथं चांगली सोय आहे, असं ते काय म्हणतात आपण माउथ पब्लिसिटी म्हणलं तरी चालेल.
एक्झॅक्टली.
असं करत करत मग तू पण तुझ्या मुलीला टाक, बघ तुलाही मग तुझं ते काय म्हणतात काळजी राहणार नाही, तू तुझ्या कामाला गेलीस तर तुझ्या मुलीचं काय होईल ह्याची तुला काळजी राहणार, कारण की एकटीला सोडून जाऊ शकत नाही ना शेवटी आई, मग तिला बरोबर घेऊन फिरायचं, ते फिरायचं म्हणजे हालच सगळे.
बरोबर. म्हणजे आपण पाहतो की आजच्या या स्वार्थी जगामध्ये तुम्ही ज्यांना जे शिक्षणापासून वंचित आहेत त्यांना शिक्षण देत आहे. आपण प्री प्रायमरीपर्यंत या छोट्या मुलांना शिकवतो, तिथून पुढचा काही विचार
हो. तिथून पुढचा म्हणजे पहिलीपासून ते त्या शाळेतच जातात.
नाही? नाही, आपली स्वतःची शाळा वगैरे काय?
शाळा करायचं म्हणजे ॲक्च्युअली सगळ्यांची मागणी पण आहे आमच्याकडे, जे छोट्या ह्याच्यात मुलं येतात त्यातले काही मुलं जाऊन येऊन असतात, म्हणजे शाळा सुटली की घरी जातात. ते पालक तर म्हणतात की पहिलीपासूनची शाळा सुरू करा, पण जागेची खूप मोठी अडचण आहे आणि नियमात बसणारी जागाही मिळाली पाहिजे, ती आपल्याला म्हणजे आमच्या जिव्हाळा फाउंडेशनला परवडली पण पाहिजे. ते सगळं असल्यामुळे पुढच्या शाळेचा जोपर्यंत जागा मिळत नाही तोपर्यंत विचार नाही काही.
बरोबर. आणि चांगल्या कामाला नेहमी अडचणी येतच राहतात.
<laughs> हा.
अशा काही प्रशासकीय अडचणी येतात तुम्हाला?
प्रशासकीय अडचणी अशा नाही आहेत, कारण की आमची नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन आहे, त्यामुळे तसं डायरेक्टली गव्हर्नमेंटशी काही हे नाही.
अच्छा,
आणि बाकी आमचं चॅरिटीकडे रजिस्ट्रेशन वगैरे असल्यामुळं आणि दरवर्षीचं ऑडिट वगैरे व्यवस्थित असल्यामुळं तशा अडचणी काही आलेल्या नाही आहेत.
क्या बात आहे. हा झाला NGOचा पार्ट. थोडंसं आपण वैयक्तिक जीवनाकडे येऊया. ज्यावेळेस तुम्ही सांगितले की लग्न तुमचं ग्रॅज्युएशन चालू असतानाच झालं होतं, नंतर लॉ केलं, पण असं कधी वाटलं नाही का की आपण लॉ केलंय, आपण प्रॅक्टिस करायला पाहिजे?
हो हो.
कारण आज आपण पाहतो की प्रत्येक महिलेला स्वतःच्या पायावरती उभं राहायचं असतं, डिपेंडन्सी नको असते. तसं तुम्हाला नाही वाटलं?
प्रॅक्टिसची सुरुवात मी केली होती. सुरुवात म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे मी हे ह्याच्यातच हे फॅमिली मॅटरमध्येच काम करत होते. ते करत असताना जेव्हा महिला यायला लागल्या त्याच्यातनंच मग लक्षात आलं की काहीतरी आपण अजून थोडं वेगळं केलं पाहिजे. पैशाची तशी काय आपल्याला खूप हे नाहीये की आपण जर कमवलं नाही तर आपल्याला काही चालणारच नाही अशातला भाग नाहीये. जसं सगळे म्हणतात की अधिकाऱ्यांच्या बायकोला काही गरज नाही.
मी तेच म्हणलो.
<laughs> मग त्यापेक्षा मग ती गरज नाही तर मग आपण इकडं काहीतरी करू की जेणेकरून आपल्याला मानसिक समाधान मिळेल. त्या ह्याच्यातनं मग मी इकडच्या बाजूला वळाले.
अच्छा, असं कधी वाटलं नाही की आपल्याला गाडी असेल, ड्रायव्हर असेल, आपणही मौज मजा करू शकतो?
नाही, असं कधी वाटलं नाही. म्हणजे ह्या कामात जितका आनंद आहे, म्हणजे ह्या बायकांमध्ये जितकी मी रमते तितकं तिकडं मी फार रमत नाही असं म्हटलं तरी चालेल.
अच्छा.
म्हणजे ह्या बायकांबरोबर त्यांचं सगळं म्हणजे त्यांच्याशी गप्पा मारणं, अगदी ह्या बायका येऊन माझ्यापाशी 2-2 तास गप्पा मारत बसतात. सगळं सगळं सांगणं, मग त्याच्यावर बोलणं, मग परत त्याच्यावर हे करणं. पण त्याच्यात मी जितकी रमते तितकी इकडच्या ह्याच्यात रमू शकत नाही.
अच्छा. तुम्ही स्वतः कधी जाता यांच्या वस्तीवरती वगैरे?
हो, हो, हो. अगदी, अगदी. म्हणजे ह्या मुली ज्या आणल्या आहेत त्या मी स्वतः सर्व्हे करून आणलेल्या आहेत.
अच्छा, म्हणजे तुम्ही स्वतः जाता?
मी स्वतः जाते.
बरं.
हं.
त्यावेळेस तिथे गेल्याच्या नंतर त्यांना कन्व्हिन्स करावं लागतं?
हो, खूप कन्व्हिन्स करावं लागतं. म्हणजे सुरुवातीला तर आम्हाला खूपच त्यांना समजावून सांगावं लागलं, की कशासाठी तुला मुलगी आमच्याकडे पाठवायची आहे? मग काय गरज आहे? काही गरज नाहीये ना ताई, कशाला पाठवायची आहे? नाही का, तू शिक्षण घेतल्याने काय फरक होणार आहे हे तुला कळेल म्हणून तरी तू पाठव.
बरोबर. पण आता याच्या व्यतिरिक्त अजून आपली संस्था काय काय कामं करते?
आमचं सध्या तरी हेच आहे की ह्या मुली ज्या आहेत आमच्याकडं, ह्या पायावर उभं राहणं, त्याच्यातनं त्या बाहेर पडणं.
अच्छा, मग यांना पायावर उभं राहण्यासाठी आपण काही उपक्रम राबवतोय का?
हां, आता आम्ही असं बघतोय की 10वी झाल्यावर त्यांना व्होकेशनल ट्रेनिंग, जसं की पार्लर आहे, नर्सिंग आहे, शिवणकाम आहे, ह्याच्यात त्या गेल्याने त्या पटकन पायावर उभं राहू शकतील. कारण की त्यांचे पालक आणि त्यांचा समाज त्यांच्यामध्ये तेवढे पेशन्स नाही आहेत की आपल्यासारखं रेग्युलर शिक्षण त्या घेतील.
बरोबर.
म्हणजे 12वी करतील, मग ग्रॅज्युएशन करतील, पोस्ट ग्रॅज्युएशन करतील, त्याच्यानंतर त्यांना काहीतरी काम मिळेल, एवढे पेशन्स त्यांच्याकडे नाही आहेत. तर मग पटकन काहीतरी त्यांच्या हातात येईल आणि एकदा त्यांना दिसलं की आपली मुलगी काहीतरी वेगळं करतीये, की मग त्या शांत होतील आणि मग तिला आपण पुढच्या शिक्षणाला मग तिथून पुढं मदत करू. पण ती लवकरात लवकर पायावर उभं राहणं आणि त्याच्यातली एखाद दुसऱ्या वाटल्याच तर, आणि त्यांच्या आईवडिलांनी तयारी दाखवली की आम्ही एवढे वर्ष ठेवू, तर मग त्यांना पुढचं पण शक्यतो आमचा प्रयत्न असा राहील की त्यांनी लवकरात लवकर पायावर उभं राहणं.
बरोबर. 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 कारण त्या लवकर पायावर नाही उभं राहिल्या तर त्यांचं लगेच लग्न लावून दिलं जाईल, मग त्याचा उपयोगच होणार नाही काही, परत तेच पहिल्यापासून सुरू होईल.
लग्न लावून देतील. हो, उपयोगच होणार नाही. हां, हो हो.
तर आपण आता फक्त आपण म्हणतो की वंचित घटकातील मुली, वंचित घटकातील मुली, पण ज्यावेळेस समाजामध्ये आपण वावरतो, खूप चांगल्या घरातल्या, खूप चांगल्या समाजातल्या मुलीसुद्धा अजून त्यांना शिक्षणाकडे पाहिजे तेवढं त्यांचं लक्ष दिलं जात नाही.
नाही. हं.
म्हणजे 10वीचं शिक्षण झालं, 12वी झाली, घरी ठेवलं जातं, त्यांचं लग्न लावून दिलं जातं, किंवा मुलींना शिकून करायचंय काय, हे अजूनही खूप समाज किंवा अशा गोष्टी घडतात.
हं. हं. हो.
अशा समाजाला काय सांगाल?
माझं असं म्हणणं आहे की थोडंसं मुलींनी आता त्या जर थोड्याशा चांगल्या परिस्थितीतल्या असतील, आता ह्या आमच्याकडे ज्या मुली आहेत त्यांना तर आवाजच नाही आहे, पण थोड्याशा चांगल्या त्या मुलींनी स्वतःहूनच स्वतःच्या अस्तित्वासाठी हे केलं पाहिजे, सांगितलं पाहिजे की नाही मला शिकायचंय, मला माझ्या पायावर उभं राहायचंय. म्हणजे ह्या कामाव्यतिरिक्त ज्या बायका माझ्याकडे येतात किंवा मुली माझ्याकडे येतात त्यांना मी तेच सांगत असते की तुम्ही तुमच्या पायावर उभं राहा. कायदा आहे, सगळं आहे, मान्य आहे मला, पण कायद्याची मदत घेऊन तुम्ही काहीतरी दुसऱ्याला धडा शिकवण्यापेक्षा, म्हणजे नवऱ्याने त्रास दिला आहे ना त्रास, त्यापेक्षा तू तुझ्या पायावर उभं राहा ना. तुझ्या पायावर उभं राहिलीस तर तुला गरजच नाहीये कोणाची.
बरोबर
म्हणजे नवरा मला विचारत नाही किंवा नवरा मला पैसे देत नाही, पोटगी देत नाही, हे तू रडण्यापेक्षा तू असं काहीतरी कर की तू तुझ्या पायावर उभं राहा, जेणेकरून तुला पोटगी मागायचीच गरज नाही पडली पाहिजे.
बरोबर. नाही, अर्थातच ह्या गोष्टींचा विचार खरं होणं गरजेचं आहे. आज आपण पाहतो समाजामध्ये जी प्रकरणं घडतात, म्हणजे आपण पाहतो की हुंडाबळी असेल किंवा इतर काही कारणांमुळे महिला सुसाईड करतात.
हां. हो. हो. हो.
जी महिला स्वतःच्या पायावर उभी आहे ती सुसाईड करण्याचा विचारच करणार नाही.
विचारच करणार नाही. तेच हां.
अर्थात याचा विचार महिलांनी करणं गरजेचं आहे. आपल्या फाउंडेशनच्या मार्फत भविष्यातले काय प्लॅन आहेत किंवा काय विजन आहे?
जास्तीत जास्त मुलींपर्यंत आमचं हे पोचावा, सेवा पोचावी आणि त्यांना आम्ही जास्तीत जास्त मुलींना स्वतंत्र करू शकू, हेच आमचं जिव्हाळ्याचं ध्येय आहे.
क्या बात आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी होत असताना व्यक्तिगत <laughs> जीवनात किंवा कुटुंबाला वेळ देता येतो? कारण सर एका बाजूला, त्यांच्याकडून आपण अपेक्षा नाही ठेवू शकत की तुम्ही पूर्ण वेळ देऊ शकता.
हो. हो.
त्यांची एकच अपेक्षा असेल की तुम्ही कुटुंबावरती लक्ष देताल, पण तुम्ही इकडे अडकलेले आहेत.
<chuckles> नाही, तसं मला म्हणजे माझ्या ज्या मुली आहेत त्या समजूतदार आहेत, त्यामुळे तसं एवढं काही हे त्यांना पण माहिती आहे की आई काहीतरी करतीये, वेगळं काहीतरी करतीये, त्यामुळे त्यांचा असा हट्ट नसतो कधी की तू आम्हाला वेळ देत नाहीस किंवा इनफॅक्ट आता माझी मोठी मुलगी पोस्ट ग्रॅज्युएशन करून आली आहे, ती USला तिने हे केलं ग्रॅज्युएशन आणि UKला पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, पण ती आल्यापासून ती आणि तिची मैत्रीण श्रुती दोघी मिळून जिव्हाळ्याला जॉईन झाल्या आणि जिव्हाळ्याचं काम जास्तीत जास्त आता आधुनिक ह्याच्यानी लोकांपर्यंत पोहोचावं ह्याच्यासाठी त्या प्रयत्न करतायत. म्हणजे त्या कामात ती सुद्धा स्वतःहून इन्व्हॉल्व्ह झाली आहे.
क्या बात आहे. म्हणजे कुटुंबालाच आवड आहे या सगळ्या गोष्टींची, कारण सरांना आम्ही खूप पूर्वीपासून ओळखतो, तुमचं काम आम्ही पाहतोय आणि आता तुम्ही तुमच्या मुलीलाही याच्यामध्ये <laughs> इन्व्हॉल्व करून घेतलंय.
<chuckles> हो. <chuckles> म्हणजे ती स्वतःहूनच म्हणली की मी जिव्हाळ्यासाठी काम करेल. तिची मैत्रीण तर श्रुती आधीपासूनच आमच्याबरोबर होती, पण ती जेव्हा तिकडनं आली तेव्हा ती म्हणली की आई मी तुझ्याबरोबर जिव्हाळ्यामध्ये मला जे जमेल ते मी काम करेल.
अच्छा, म्हणजे अर्थातच आपण सुरुवातीला बोलताना जे बोललो की ज्यांना तुम्ही संस्थेमध्ये घेऊन येत आहे त्यांचे आई वडील जे करतायत तेच त्यांनी केलं असतं तुम्ही जर इकडे नसताल तर.
अशा हो. हो. हो, हो.
अर्थात तुम्ही जे करताय तेच तुमचे मुलं मुली कोणी असतील ते तेच करणार आहेत.
<laughs>
शेवटी घरात काय चालतंय, घरातलं वातावरण काय आहे, याच्यानुसार ते संस्कार होत असतात आणि ते वाढत असतात.
म्हणजे मी स्वतःहून कधी बळजबरी केलेली नाही त्यांच्यावर, की तुम्ही याच माझ्या संस्थेत बघा काय करतायत काय, म्हणजे असं थोडंसं कसं असतं आई-वडिलांचं की नाही नाही आमच्या मुलांना हे कळलं पाहिजे कुठल्या ह्याच्यातले मुलं आहेत, कसे आहेत, तुम्ही किती छान राहताय. पण मी असं कधी त्यांच्यावर जबरदस्ती केली नाही, कारण की माझं म्हणणं होतं त्यांचं त्यांना कळू देते की असं काहीतरी काम केल्याने आपल्याला छान वाटतं हे त्यांचं त्यांना कळू दे, जबरदस्तीने कुठलं काम होत नसतं. आणि माझ्यावर कोणी जबरदस्ती केली नव्हती हे काम तू कर म्हणून, मी माझ्या स्वतःहून ठरवलं, त्यामुळे मला त्याच्यात आनंद मिळतोय. तसंच त्यांना ठरवू दे की आपल्याला हे करायचंय का नाही.
बरोबर.
जेव्हा तिने स्वतःहून ठरवलं की मी येते तुझ्याबरोबर ह्या ह्याच्यात, तेव्हा मी म्हटलं ठीक आहे, मग तू आता घे जबाबदारी याची.
अच्छा, आजच्या या पॉडकास्टच्या शेवटी मला फक्त एक सांगा की ज्या मुलींना आपण संस्थेमध्ये सहभागी करून घेतो त्याला काही असा क्रायटेरिया वगैरे असतो?
परिस्थिती ह्याच क्रायटेरिया, बाकी काही क्रायटेरिया नाही आहे त्याच्यात.
अच्छा, म्हणजे open to all, म्हणजे कुठला समाज किंवा काय याच्याशी काही घेणं नाही, फक्त आर्थिक परिस्थितीने ज्या मुलींना शिक्षण मिळणार नाही.
Open to all. नाही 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 नाही, असं काही नाही. आर्थिक मिळणार नाही किंवा त्यांना ह्या प्रवाहात येता येणार नाही, ह्या मुलींसाठी संस्था कायमच उघडी आहे.
अच्छा, आणि जर आता तुमच्याकडे कुठली कुठली म्हणजे फक्त त्याच एरियामधल्या मुली असतात की बाहेरच्या पण मुली असतात?
नाही नाही, पूर्ण महाराष्ट्रातनं आमच्याकडे, म्हणजे अगदी महाराष्ट्र कर्नाटकपर्यंतच्या मुली आमच्याकडे आहेत, बेळगावपासून.
ओके, त्यांना जर आपल्या संस्थेसोबत कनेक्ट व्हायचं असेल तर कसं कॉन्टॅक्ट करायचं?
आमचं इन्स्टावर हे आहे, जिव्हाळ्याचं पेज आहे, गुगलवर आमची माहिती आहे, त्याच्यावर नंबर आहेत, फोन नंबर त्याच्यावरनं.
ओके,
आणि हे तर आता ह्या मुलींमार्फत तर पोचतं सगळीकडे.
बरोबर. नक्कीच मॅडम, खरं तर पाहिलं तर आपण पाहतो की स्वार्थासाठी भरपूर लोक कामं करत असतात. आज आपण पाहतो की आजचं हे कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये फक्त स्वार्थ जिथं असेल तिथंच काम केलं जातं. आज भरपूर संस्था आहेत, प्रत्येकजण काम करत असतो, जो तो आपापल्या पद्धतीने काम करत असतो, परंतु तुम्ही अशा वंचित घटकासाठी काम करताय की जे शिक्षण घेऊ शकत नाही आणि त्यांना तुम्ही शिक्षण देताय. शिक्षणासोबत तुम्ही त्यांना म्हणजे निवासी जे काही तुमचं वसतिगृह आपण म्हणूयात, ते निवासी वसतिगृह लोक सुरू करतात कमर्शियल अँगलने स्वतःचं पोट भरण्यासाठी. तुम्ही तेच इतरांचं पोट भरण्यासाठी, इतरांना स्वतःच्या पायावरती मुलींना उभं करण्यासाठी तुम्ही हा जिव्हाळाच चालवताय म्हणता येईल. आणि हा जरी जिव्हाळ्याचा विषय असला प्रत्येकाच्या, तरी तो जिव्हाळा प्रत्येकाकडे नाहीये आणि ते तुम्ही या फाउंडेशनच्या मार्फत चालवताय. आणि मला वाटतं आज जरी 50 असल्या तरी हे व्हिजन खूप मोठं दिसतंय तुमचं.
<laughs>
5च्या 50 झाल्यात, 50च्या कधी 500 होतील आणि कधी 50,000 होतील हेही कळणार नाही. निश्चितच तेवढे कुटुंब तुम्ही पायावरती उभे करताय.
सो तुम्ही आज वास्तव कट्ट्यावरती आलात, कारण तुम्हाला निमंत्रण देण्याचं कारणच हे होतं की एक अशी संस्था आहे की ज्याच्यामध्ये सर्वसामान्य कुटुंबातील की वंचित घटकातील मुलींना शिक्षण दिलं जातंय, त्यांना पायावर उभं राहण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय. सो हे समाजापर्यंत जाणं गरजेचं आहे, जेणेकरून समाजामध्ये जे वंचित घटक आहेत, ज्या मुलींना शिक्षण मिळणार नाही त्या तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्याकडून प्रेरणा घेऊन आणखीन लोक काहीतरी प्रयत्न करतील.
काहीतरी
यासाठी खरं तर आपल्याला आमंत्रित केलं होतं.
धन्यवाद.
सो आपण वास्तव कट्ट्यावरती आलात आणि खरं तर मनसोक्त गप्पा मारल्या, त्याबद्दल आपलं खूप खूप आभार. Thank you.
धन्यवाद.